नमस्कार मित्रांनो, आता वाजले सकाळचे आठ. इकडून सूर्यदेवता निघले आणि इकडे बघा आपले वानराची टोळी कशी येऊन थांबलेली इकडे. हे बघा, विषयच नाही. सकाळी आठ वाजले की लगेच शेतामध्ये भेटतात खायला. इकडे आमचा माणूस एक सध्या वानर आणतोय. हे बघा ठोळ्या आत कधी काय आठ वाजले फक्त आताशी आठ, आणि आठ वाजताची भाऊ येऊन भिडले. हे बघा उतर, म्हणजे असं जीवन आहे शेतकऱ्याचं. उठलं की लगे वानर, उठलं की लगे वानर. तिकडे बघा, हे बघा, नात करते काय कशी वानर. हे बघा इकडे उत कसे मग वानर असे, म्हणजे यावं लागतंय हाणायला. असं काही शेतकऱ्याचं जीवन आहे. उठलं की लगे वानर. हे बघा उतर.